Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला धरण परिसरात पाटबंधारे विभागाकडून अतिक्रमणाविरोधी कारवाई होण्याची शक्यता व्यक्त होताच परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रत्यक्ष कारवाई झाली नसली तरी अफवा पसरताच नागरिकांनी ठिय्या आंदोलन सुरू केले. या ठिकाणी महिलांनी आणि लहान व्यावसायिकांनी शासनाविरोधात जोरदार घोषणा देत निषेध व्यक्त केला. आमचं जगणं उद्ध्वस्त कराल तर आम्ही जगणंच सोडू, अशा तीव्र भावना महिलांनी व्यक्त केल्या. गोरगरिबांच्या पोटावर पाय देऊ नका, आम्हाला पर्याय द्या, आमच्या मुलांचं भवितव्य वाचवा अशा घोषणांनी चौपाटी परिसर दणाणून गेला. या आंदोलनात शिवसेना ठाकरे माजी हवेली तालुका प्रमुख संदीप मते, माजी सरपंच सौरभ मते, मनसेचे विजय मते, शुक्राचार्य वांझळे, माजी सरपंच गोकुळ करंजवाने, रमेश करंज करंजावणे, दत्ताभाऊ कोल्हे, माजी सरपंच संतोष मते, भाजपा मंडल अध्यक्ष रुपेश घुले पाटील आदी मान्यवरांनी उपस्थित राहून नागरिकांच्या भावनांना पाठबळ दिले. पाटबंधारे विभागाचे अधिकारी मनमानी कारवाई करतील तर आम्ही आत्मदहन अथवा आत्महत्या करण्यास भाग पाडू, आमच्या पोटावर लात मारली तर आम्ही गप्प बसणार नाही. या घटनाक्रमाची माहिती खासदार सुप्रिया सुळे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आणि आमदार भीमराव तापकीर यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आली असून त्यांनी तात्काळ हस्तक्षेप करण्याचे आश्वासन दिले आहे. कारवाईची शक्यता समजताच नागरिकांनी ठिय्या आंदोलन केले. महिलांनी शासनाविरोधात तीव्र भावना व्यक्त केल्या. पाटबंधारे विभागावर मनमानीचा आरोप, मनमानी थांबवा अन्यथा आम्ही टोकाचा निर्णय घेऊ, महिलांचा इशारा. स्थानिक मान्यवर आणि नागरिक प्रशासनावर संतप्त. या चौपाटीवरील प्रत्येक चहा भेळवाल्याच्या हातात काम आहे, त्याच्या मागे कुटुंब आहे. त्या हातो हातातून रोजीरोटी हिरावून घेण्याआधी सरकारने थोडा माणुसकीचा विचार करावा, एवढंच आम्ही मागतो आहोत, अशी भावना उपस्थित महिलांनी बोलून दाखवली.
पाटबंधारे विभागाला एरी धरणामध्ये जे हॉटेल व्यावसायिकांचं घाण ड्रेनेजचं पाणी जातं तो विषय दिसत नाही, पण ही लोक इतक्या वर्ष झाले या ठिकाणी व्यवसाय करतात, यांच्यावरती कायम अन्याय केला जातो.
आम्ही इथं कळलं का? एवढी एवढी पोरं मोठी काय दोन दोन चार चार वर्षाची जोळ्या बांधून धंदा करतोय. चाळीस वर्ष झालं धंदा करतोय आम्ही, कळलं का? मग आणि आज धंदा नाही करत.
दोन दोन पिढ्यांना दोन आयुष्य गेले इथंच.
आता आमची
लहान लहान पोरं आमची मोठ्यांनी झाल्यात. आमच्या पोरांना मग काय नोकऱ्या नाही, चाकऱ्या नाही, आम्ही काय करायचं? आमच्या जर गाड्या बंद केल्या तर आम्ही काय करायचं? कुठं जायचं मग? हा.
चाळीस वर्ष झालं आम्ही इथं धंदा करतोय. आमच्या हातापोट आहे आमचं, दुसरं आद्य नाही आम्हाला काहीच. काही मुलं बाळ मुलगा नाही मला.
मग यांना तर मुलगा नाहीये, सून लहान लहान सून मुलाची पोरं मोठी करायची त्यांना.
जवळ चाळीस वर्ष झालं आहेत. मग ह्या गाड्यांची सोय कोणी करणार आहे? हा, आम्ही आता चाळीस वर्ष बारीक बारीक आमची पोरं होती तेव्हापासून आम्ही गाड्या लावलेल्या आहेत. त्यावेळेस एक कुत्रं येत नव्हतं तेव्हा चौपाटी नव्हती ना, आता चौपाटी दिसायला लागली काय ना? हा, केला असेल तरी आम्ही जे करू, आम्ही येऊनच देऊ नाही.
आम्ही विरोधच करणार आहे.
विरोध करणार आहे, आम्ही येऊन देणार नाहीये.
पोट आहेत ना, आम्ही काय
आमची पोट आहेत ना त्याच्यावर. आज दीडशे गाडी आहे तिथं दीडशे लोकांना लावा कॉर्पोरेशनला कामाला, एका एका पोराला लावा, मग आम्ही बंद करतो.
तुमची मागणी काय आता? परवा परवाना मिळाला पाहिजे का?
परवाना मिळाला पाहिजे आम्हाला, आम्हाला परवानगी द्यायला पाहिजे, आमची सोय व्हायला पाहिजे.
आम्ही काही इथं दारू विकतोय का?
दारू काय विकतो आम्ही? दारू विकतोय का गांजा विकतो का? चोऱ्या करतात आमची पोरं, चोऱ्या बिऱ्या करतात का काय?
मॅडमला आमचा एकच प्रश्न आहे की नदीच्या तिथं तुम्ही ते गोठा बांधून एक माणूस राहतोय, तो पाटबंधारे खात्याच्या विभागात आहे, तो तुम्ही का नाही काढला? परत झोपडपट्टी आहे, ही पाटबंधारे खात्याच्या विभागात आहे, ती का नाही तुम्ही काढली? ती पहिली काढा, तिथं आयुर्वेद धंद्याचे चालू असतात, ते काढा पहिले, मग आमच्या गाड्या आम्ही आमच्या हाताने काढतो. पहिले ते काढा तिथलं, मग आम्ही काढतो.
पाटबंधारे खात्यामध्ये अनलिगल एवढे बंगले झालेले आहेत, ते तुम्ही काढत नाही आणि गरिबांच्या तुम्ही हातगाड्या काढता का? हे कसं काय असं? तुम्ही ते पहिलं करा कारवाई आणि मग आमच्यावर करा ना. ती कारवाई सोडता आणि तुम्ही पहिलं गरिबाच्या मागं लागताय. आमची पहिली सोय करा तुम्ही. चाळीस चाळीस वर्ष झालं, लहानाची मोठी झालो आम्ही इथं आमच्या आईच्या हाताखाली, मग त्यांनी कुठं जायचं, आम्ही कुठं जायचं सांगा म्हणा. हा हो, आम्हाला आहे ना, आम्हाला व्यवस्थित सगळे सोय लावून द्या म्हणावं आणि मग तुम्हाला काय कारवाई करायची ती करा.
धरण चौपाटीवर जे आमचे स्थानिक नागरिक आहेत, जे अनेक वर्ष या ठिकाणी त्यांची रोजीरोटी या हातगाड्या चालवतात, त्याच्यावर त्यांची रोजीरोटी आहे, यांच्यावर आज कारवाई करण्यासाठी पाटबंधारे विभागाच्या वतीनं या ठिकाणी कल्याणकर मॅडम आणि कुराडे मॅडम यांनी या ठिकाणी यंत्रणा पाठवली होती. याचा आम्हाला आमच्या गावकऱ्यांना याचा वि गावकऱ्यांचा याला विरोध आहे. काय अनेक वर्ष या लोकांचं रोजीरोटी या ठिकाणी या या हातगाड्यांवर यांची पोटं चालतात, अशा लोकांना अशा लोकांचं पोट भरलं पाहिजे हा आमचा उद्देश आहे.
काय काय प्रशासन काय म्हणतं?
प्रशासनाचं काही कुठली कल्पना न देता प्रशासनाने ही कारवाई करण्या करण्याचा आज ठेका घेतलेला आहे. आत्ताच मी कल्याणकर मॅडमशी बोललेलो आहे. कल्याणकर मॅडमचं असं म्हणणं आहे की आम्ही कुठल्याही परिस्थितीत कार कारवाई करणार. जर ही कारवाई त्यांनी करण्यासाठी या ठिकाणी यंत्रणा आणली तर आम्ही या ठिकाणी रास्ता रोको करण्याचा या ठिकाणी आम्ही ग्रामस्थांनी निर्णय घेतलेला आहे.
कधीपासून हा विषय?
गेल्या चार महिन्यापूर्वी साधारणतः इथल्या सर्व हातगाडी मालकांनी त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं की आमची रोजीरोटी या ठिकाणी त्या गाड्यांवर आहे, आम्हाला या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी गरज आहे या गोष्टीची. तर त्यांनी त्यावेळेस हे थांबवलं होतं, परंतु आज अचानक त्यांनी या ठिकाणी सकाळी कारवाई करण्याचा निर्णय घेतला. नोटीस त्यांनी कुठली नोटीस दिलेली नाही आहे. आम्ही जर त्यांनी कारवाई करण्यास या ठिकाणी यंत्रणा प आता आम्ही त्यांची यंत्रणा प परतून पाठवलेली आहे. जर ही यंत्रणा परत आली तर आम्ही या ठिकाणी रास्ता रोको करणार.
कारवाईसाठी त्यांनी परवा पत्र दिलं होतं, पण त्या पत्रामध्ये काय असं स्पेसिफिक उल्लेख नव्हता की बाबा आज कारवाई करणार, उद्या कारवाई. पण आम्हाला समजलं होतं की आज कारवाई येतील, तर आम्ही माननीय प्रदेशाध्यक्ष व महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताईंना सांगितलं होतं की असं असं होणार. ताई परवाच विखे पाटील साहेबांना सांगून ही कारवाई थांबवायला लावलेली.
पण त्याच्या थांबवण्यासाठी आम्ही सांगितलं होतं की आमच्या ह्या स्थानिक लोकांना पर्यायी जागा द्या, त्याच्यानंतरच कारवाई करा. पर्यायी जागा दिल्यानंतर, कारण की इथं सत्तर टक्के ते ऐंशी टक्के इथं व्यवसाय करणारे ह्या सगळ्या आमच्या स्थानिक महिला आहेत, त्यांना त्यांची घर हे त्याच्यावरती चालतं, तर त्यासाठी त्यांना पर्यायी जागा दिली तरच बाकीचे आम्ही पुढचं त्यांचं पुनर्वसन करता येईल, हे आम्ही सांगितलं होतं त्यांना.
त्यांचे अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही कोणत्याही परिस्थितीत अतिक्रमण काढणार नाही.
अतिक्रमण काढलं तर आम्ही आहे नाही इथं उभं, कसं काढते ना आम्ही पण बघतो ना. मग शेवटी आम्हाला काय आहे, या स्थानिक महिला आहेत तिथं काम करणारे आहेत, त्या स्थानिक महिलांना पर्यायी जागा उपलब्ध झाली तरच या गोष्टी आम्ही त्यांना हे करून देणार आहे.
वरिष्ठ मात्र आंदोलन करण्यात येईल.
आंदोलन करणार नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारवाईच करून देणार. आंदोलन तर लांब राहिलं पण कारवाईच करून देणार नाही.
पुणे महानगरपालिकेमध्ये गेल्यापासून त्रास होतो.
तसं काय महापालिका गेल्यापासून नाही, पण आता लोक वरिष्ठ लोक काही काही तक्रारी करतायत. पण हे ते महत्त्वाचं काय आहे, हे धनदांडगे सोडलेत धरणाच्या कडेला जे मोठे हॉटेल आहे, रिसॉर्ट आहे, मोठे फार्म हाऊस आहे, त्यांच्यावर कारवाई करायचा महत्त्वाचा आदेश होता. पण त्यांनी मोठ्यांवर कारवाई करायची सोडून हे आमच्या सगळ्या गरीब स्थानिकांवर कारवाई करायचं त्यांनी गाड घातलाय आणि कारवाई दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण त्यांचा हा प्रयत्न आम्ही करून देणार नाही. त्यांनी पहिलं त्या मोठे रिसॉर्ट जे हॉटेल आहेत, फार्म हाऊस आहेत, त्यांच्या पहिली कारवाई करावी. त्यांचं जे महिला पाणी सगळं त्यांचं घाण पा धरणात जाती त्याचा बंदोबस्त करावा. मग त्याच्यानंतर ते आमच्याकडे आम्हाला लोकांना पर्यायी जागा द्यावी, मग आम्ही करू.
तुमच्या वरिष्ठांशी बोलणं झालं?
हा वरिष्ठांच्या आत्ताच मान्य रुपालीताईंबरोबर आम्ही संपर्कात होतो. रुपालीताईंनी सांगितले की मंत्री महोदयांबरोबर बोलून त्यांनी सांगितले की बाबा उद्याचा टायमिंग आम्हाला त्यांनी दिला आहे की बाबा म्हणणं मांडण्याचं किंवा आम्हाला हे करायचं. पण आम्ही एकच आहे की आमचे स्थानिक सत्तर टक्के ऐंशी टक्के महिला याच्यामध्ये काम करत आहेत, महिलांचा वरती कुटुंबाचा उदरनिर्वाह आहे, त्यांना पर्यायी जागा दिली तरच आम्ही इथलं आमचं हलवाहलवी करू, नाहीतर आम्ही इथं हलवाहलवी काय तिथला एक पत्रा काय एक कागद पण आम्ही उचलून देणार नाही.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.